Hi, hello and good morning everyone. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल. मीही छान आहे. तर बघा, आज सकाळी चाललं आहे डाळबट्टी बनवण्याचं काम. तर मिस्टरांचा आदेश होता की आज सुट्टी आहे तर डाळबट्टी बनव. तर मला माझ्या मैत्रिणीकडे पण जायचं आहे गौराईसाठी. तर मग मी काय केलं, डाळबट्टीचं पीठ नसल्या कारण पीठ घेतलं, त्याचा अर्धा भाग रवा घेतला, थोडासा ओवा, तीळ आणि मीठ घेतलेला आहे. याचा मी घट्टसर असा गोळा मळून घेणार आहे आणि नंतर बट्ट्या कशा करते आणि उकडायला टाकते तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर हा छानसा उंडा तयार आहे. एकदम असा स्टक आहे कुंडा, नरम नाही आहे. तर असा उंडा मी मळून घेतला आहे. आता चला, बाटी कशी तयार करायची तेही दाखवते. कोणी कोणी फक्त गोल गोल उंडे करतात किंवा गोळे करतात. मी तसं करत नाही, तेल लावून आतून त्याला फोल्ड करत जाते. तर तेही तुमच्यासोबत शेअर करते. या प्रकारे मी उंडे करून घेतले आहेत. हे असे तेल लावून फोल्ड करायचे, कारण आतमध्ये असं गोळा नाही राहत, त्याचे असे पीसेस पीसेस होतात आणि मग ते तळलेही छान जातात आणि खायलाही छान लागतात, क्रिस्पी तळल्या जातात. त्या कारण मी असे करून घेतले आहेत. कुकरमध्ये मी पाणी घातलं आणि त्यात थोडंसं 4-5 ड्रॉप्स असं ऑइल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे उंडे सोडते. उशीर होतोय त्या कारण मग कुकरमध्येच वाफवते. रिझन तर सगळ्यांना माहिती आहे की माझ्या मैत्रिणीकडे गौराई आहेत, तर त्याच्या तयारीसाठी मला तिथे 3 दिवस मी तिथेच असते. तर रात्रीही आम्ही बराच वेळ जाग हे करून मखर वगैरेची तयारी केली होती. सो या प्रकारे बसले आहेत. याला झाकण लावून घेते. याला मी झाकण लावून घेतलं. त्याचबरोबर मी ही सगळी जी मिक्स डाळ आहे, याच्यामध्ये सगळ्या डाळी आहेत, मटकीची, मुगाची, मसूरची, तुरीची, उडदाची आणि आपली हरभऱ्याची. तर या सगळ्या मिक्स डाळीचं असं मी वरण बनवते. याच्यातही मी पाणी घालून घेते.
ते थोडं हळद आणि थोडंसं 2-3 ड्रॉप तेल घातले आहे याला पण मी. तर याच्यावर होते बट्टी उकळल्या जाते आणि याच्यात डाळ आहे. तोपर्यंत दूध गरम करून घेते, मुलींना दूध देते.
तसं खूप सुंदर आणि घट्टसर असं वरण मी तयार करून घेतलं आहे. हे मिक्स डाळीचं वरण आहे. सो बट्टीसोबत मिक्स डाळीचं वरण माझ्या घरच्यांना खूप आवडतं. सोबतच ज्या उकळलेल्या बट्ट्या होत्या त्यांचे उंडे जे होते ते मी कापून घेतलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कसे तुकडे झालेले आहेत मीडियम साईजचे. आणि हे जे आहेत ना, मी असे फोल्ड करून जे बनवले त्याच्यामुळे हे असे तुकडे तुकडे दिसतात. ते तळल्यानंतर खूप सुंदर लागतात आणि आतपर्यंत तळलेही जातात आणि क्रिस्पी होतात. तर तेल गरम होत आहे. तेल चांगलं कडकडीत तापू द्यायचं आहे, त्यानंतरच बट्ट्या सोडायच्या आहेत. जर तुम्ही कमी गॅसवर किंवा म्हणजे थंड तेलामध्ये जर बट्ट्या सोडत असाल किंवा तळत असाल तर त्या फार तेलकट तेलकट होतात, जास्त तेलही पितात. त्याच्यामुळे एकदम तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये बट्ट्या सोडायच्या आहे. तर मी आता याच्यामध्ये एक एक करून बट्ट्या सोडून घेते. काळजी घ्यायची, अंगावर तेल उडणार नाही याची. तर मोठ्याच गॅसवरती छान अशा सोनेरी रंग येईपर्यंत बट्ट्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या बट्ट्या कशा अशा फुललेल्या बनत आहेत, म्हणजे की एक एक लेअर किंवा पुडदं त्याची निघत आहेत असं तुम्ही बघू शकता. ह्या बट्ट्या ज्या आहे ना त्या खूप क्रिस्पी होतात आणि टेस्टी पण लागतात आणि आतपर्यंत तळलेही जातात. तर तुम्ही ही पारी जी आहे म्हणजे उंडा मोठा घेऊन पण तुम्ही हे बनवू शकता. मी जास्त मोठे उंडे केले नव्हते, तर हे जे लेअर आहेत ते थोडे पातळ पातळ आले, पण मोठा उंडा घेतला तर ते लेअर जाड पण येतात. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा बट्ट्यांचा रंग आलेला आहे. डाळ बट्टीच नाही, मी भाकरी आणि चपातीही बनवली होती. सासूबाई बट्टी खात नाही, त्यांच्यासाठी भाकरी आणि मुलींसाठी 2-4 चपात्या. तर मिस्टरांसाठी हे ताट वाढलेलं आहे. तर मिक्स वरण म्हणजेच डाळ, बट्टी आणि अर्धी चपाती, पापड आणि ठेचा. या कुकरमध्ये भात लावलेला आहे, तर त्यांचं होईपर्यंत भातही होतो, नंतर भातही त्यांना वाढते आणि मी लवकर लवकर तयार होते. तर मी तयार झाले आहे आणि सुंदर असं गुलाबी आणि हिरवं कॉम्बिनेशनची साडी मी घातलेली आहे, काठपदरची. एक ती लाईटवेट साडी आहे आणि मी निघाली आहे बाहेर, कारण मला जायचं आहे एका ठिकाणी पूजेला आणि त्यासोबतच एक काम आहे ते पण बाहेरून करून यायचं आहे. मागच्या 2-3 दिवसापासून सलग पाऊस होता, तर एवढे कपडे माझे धुवायचे होते ना, आणि त्यात मशीन पण माझी खराब होती, तर तेही राहिलेलेच होते. तर त्याच्यामुळे सगळे कपडे आज धुवून झालेले आहेत, काही सुकले आहेत, काही सुकायला टाकलेले आहेत. हे 2 दिवसाचे जे सुकत आहेत ते 2 दिवसाचे कपडे आहेत. तर चला निघतोय आम्ही आता. तुम्हाला रस्त्यात भेटतेच मी की आम्ही कुठे जातो, काय करतो ते तर नाही दाखवू शकत, कारण कोणाच्या घरी जातोय नवीन तर तिथे आपण आपला कॅमेरा ऑन करणं म्हणजे दुसऱ्यांची प्रायव्हसी आपण भंग करतोय, तर याचा विचार करते मी. आणि कोणाच्या घरी गेल्यानंतर मी कॅमेरा सहसा ऑन करत नाही.
जिथे अलाउड असेल किंवा जिथं माझं फ्रेंडली आहे तिथे मी करते, पण नवख्या ठिकाणी गेल्यानंतर मी कोणाचंही शूट करत नाही, कारण त्यांचे प्रायव्हसीचा प्रश्न असतो. तो बाहर का मौसम कुछ इस प्रकार का है कि आसमान में बादल छा रहे हैं, बारिश आने की संभावना है. तो हमारी गाड़ी जब भी चलती है, हमारी गाड़ी में म्यूज़िक रहता है, हस्बैंड जी को पसंद है. तो म्यूज़िक सुनते सुनते अभी मैं वापस घर की तरफ हम निकल रहे हैं. तो मैं घर की तरफ नहीं जाऊंगी, रास्ते में जो पहला घर है मेरी गली के मोड़ में, तो वो जो है मेरी फ्रेंड शुभांगी, उसके यहाँ जाऊंगी, क्योंकि उनके यहाँ गौराई रहती है. तो हर साल हम तीनों चारों फ्रेंड जो है वो मिल के सब करते हैं. गौराई का आगमन हो गया, विसर्जन हो गया, पूजा वगैरह सब मिल के होता है. तो मैं अभी वहाँ जाऊंगी.
तो अभी सीधा बाहर से मैं आ गई हूँ मेरे फ्रेंड के यहाँ. तो यहाँ पे है हमारा गौरी का आगमन होने वाला है घर पे. ये मेरे फ्रेंड भी तैयार होके आए हैं, ये मेरे पहले से आए हैं, इन्होंने बहुत काम किया, मैं अभी आई हूँ. तो हम आपको दिखाते हैं क्या क्या होने वाला है, कैसा है.
तर इथे आहे त्यांचं पूजाघर आणि इथेच त्यांनी गणपती महाराज पण विराजमान केलेले आहेत. तर आता आपण बघूया गौराईचं आगमन कसं करतात.
अधुरे हात खाली कर. कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरी.
कशाच्या पावलांनी?
धनधान्याच्या पावलांनी आल्या घरी.
कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरी.
कशाच्या पावलांनी?
सुख समृद्धीच्या पावलांनी आल्या घरी.
कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरी.
कशाच्या पावलांनी?
सोन्या चांदीच्या पावलांनी आल्या घरी.
कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरी.
कशाच्या पावलांनी?
हिऱ्या मोत्यांच्या पावलांनी आल्या घरी.
कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरी.
कशाच्या पावलांनी?
मुलाबाळांच्या पावलांनी आल्या घरी.
कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरी.
कशाच्या पावलांनी?
गाई वासरांच्या पावलांनी आल्या घरी.
कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरा.
कशाच्या पावलांनी?
धनधान्यांच्या पावलांनी आल्या घरी.
कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरा.
कशाच्या पावलांनी?
सुख समृद्धीच्या पावलांनी आल्या घरी.
कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरा.
कशाच्या पावलांनी?
यशकीर्तीच्या पावलांनी आल्या घरी.
कोण आलं घरा?
महालक्ष्मी आल्या घरा.
कशाच्या पावलांनी?
सुख समृद्धी, धन धान्य, सौख्य, आरोग्य, सर्व समाधान, शांती सर्व याच्या पावलांनी आल्या घरी.
समाधान, शांती.
असं असं.
ओम महालक्ष्मी माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
तर अशा प्रकारे आम्ही गौरीचं आतमध्ये स्वागत केलेलं आहे. आम्ही सगळ्या 5 जणी मैत्रिणी ज्या आहोत त्या नेहमी शुभांगीच्या इथे गौरीच्या आगमनासाठी आतुर असतो आणि मनोभावे त्यांची सेवाही करतो. तर सगळ्यांच्या हातून एक एक करून आरती झाली आहे आणि त्यानंतर मुलांनीही आरती करून घेतली आहे. आम्ही दर्शन केले इथे आणि नंतर बसलो आहोत प्रसाद खाण्यासाठी. तर आज पहिल्या दिवशी शुभांगीने आम्हाला हळदी कुंकू दिलं आणि शेवयांची खीर केली होती प्रसादासाठी. तर आम्ही त्या प्रसादाचाही तिथे आस्वाद घेतला. आता आम्ही सगळ्याजणी मिळून जात आहो मंदिरात. फक्त शुभांगी येत नाही कारण तिला आता 3 दिवस घर सोडायचं नसतं. तर आज मंदिरामध्ये मानसीची आरती आहे, त्यासोबतच की कॅन्टीन डे आहे. छोटे छोट्या मुलांनी आज इथे छान छान पदार्थ करून आणलेले आहेत आणि ते तिथे विकले जाणार आहेत. आणि त्या पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी सगळी गल्ली इथे जमलेली आहे. सो हे कॅन्टीन जसं आहे की पैसे द्यायचे आहेत आणि आपल्याला जे घ्यायचं आहे ते आपण घेऊन खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी झालेली आहे. हे आमच्या कॉलनीचं गणपती मंदिर आहे आणि इथे स्टॉल लावलेले आहेत. तर सगळ्यात पहिले स्टॉल आहे अथर्व आणि अर्णवचा.
तर यांनी स्वीट कॉर्नची भेळ आणि साधी ओली भेळ जी असते शेवमुरमुऱ्याची, तशी भेळ बनवलेली आहे आणि ती खूप टेस्टी झालेली होती. तर त्याची पटापट सगळे जात होते. त्याचा शेजारचा जो स्टॉल आहे तो आहे आमच्या कॉलनीमधले गुणवानी आंटीचा. तर गुणवानी आंटी आणि त्यांच्या सुनबाईंनी पाणीपुरीचा स्टॉल लावलेला होता. तर त्यांची घरगुती पाणीपुरी आहे आणि ती घेण्यासाठी सगळ्यांची गर्दी जमलेली असते. प्रत्येक वेळी गुणवानी आंटीचा खूप सुंदर असा पदार्थ असतो इथे आणि सगळे छोटे मोठे जे आहेत ते आपले आपले घेऊन खात होते. कस्टर्ड होतं, सँडविच होते, वडापाव होते. जसं आम्ही सगळ्या मैत्रिणीसोबत काम करतो, सोबत एकमेकींना मदत करतो, तशी आमची मुलं पण एकमेकींना मदत करतात. स्टॉल फक्त एकाचाच होता, पण त्याला मदत करणारे सगळे 5-6 जण होते. पैसे मोजणारा एक, बनवून देणारा एक, सर्व करणारा. तर जशी आमची मैत्री आहे तशीच आमच्या मुलांचीही मैत्री आणि युनिटी आहे. ते नेहमी सोबत असतात एकमेकांच्या. तर आम्ही जशा मैत्रिणी एकमेकांना नेहमी सोबत असतो आणि मदत करायलाही तयार असतो, तसेच आमचे मुलंही एकमेकांसोबत नेहमी उभे असतात आणि मदत करायलाही तयार असतात. ते फार छोटे आहेत पण त्यांची युनिटी आमच्यापेक्षाही कमाल आहे. तो याच आनंदासोबत मी आजचा ब्लॉग इथेच समाप्त करते आहे. तो भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.